Good morning. आता आज आपण सगळे रात्री शिवथरघळला निघणार आहोत. तर शिवथरघळीचा तुम्हाला पूर्ण ब्लॉग टाकतो चॅनलवरती, काय कोकणातला वगैरे सर्व तुम्हाला दृश्य वगैरे दाखवाल त्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बस ब्लॉगमध्ये सगळे एकदम मस्त मस्त आहे, सगळे एकदम एन्जॉय करा. ब्लॉग छोटासा आहे पण मस्त आहे.
महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, मोरया जय.
आता आम्ही इथं शिवथरघळीला आलो आहे. एवढा व्लॉग काढायला आम्हाला खूप माणसं वगैरे होती. हे तिकडचा धबधबा वगैरे. इकडनं आता अशी आतमध्ये एंट्री आहे. आमचा पार्थभाई रात्री येणार नव्हते पण आम्हाला बघून आले.
इकडे इकडे काय काय बोलला मला सांग बरं.
त्यानंतरला
तरी चालू करतो सचिन, ये ना तू पण ये ना.
हा कर
मस्त ते धबधबा छान वाटतंय ना.
बघा, ए इकडं स्वामी समर्थ हे आले होते इथं. बघा, समर्थ स्वामी रामदास स्वामी इथं आले होते. अन्न ही गुफा इकडं, ही गुफा डायरेक्ट पुण्याला जाते असं म्हणतात. शिवाजी महाराज हे samarth ramdas swami यांचे दर्शन
लागला ना.
नाही लागला ना.
काय काय म्हणतात?
प्रदर्शन इकडनं आहेत ना बघा, इकडनं
जरा डोकं सांभाळून या, हे तुम्हाला लागू शकतं डोक्याला.
बाबा इथे भीती भीती वाटायला लागली रे मला.
आणि इथे पावसाळ्यात शक्यतो तुम्ही येऊ. हे असं मंदिर आहे.
आता आम्ही बाहेर आलो. या आतमध्ये असं बोलतायत की जे शिवाजी महाराज होते ते पुण्यावरून, म्हणजे या गुफा दाखवलं तुम्हाला, त्याच्या आतून श्री समर्थ श्री ramdas swami यांना भेटायचे व त्याच गुफेमार्गे जायचे. गुफा पूर्ण ही पुण्यापर्यंत आहे असं म्हटलं जातं. आणि इथं मस्त एकदम व्ह्यू आहे, तर तुम्हाला दाखवतोच मी व्हिडिओमध्ये टाकतो. काय बोलणार, इथं वरती पण आहे काहीतरी.
वरती एक मंदिर आहे, थांब ना.
इथं वरती बोलतात की एक मंदिर आहे, तर आपण तर पहिल्यांदा आलोय.
ते दर्शन घेऊन आलो आहे आणि तिथे समोर या शिड्या जात आहेत. तर आम्ही बघतोय शिड्या कुठपर्यंत जातात त्या आणि वरती काय.
भावांनो, तुमचा भाऊ आहे ना, हा विदाऊट चपलीनी घरातून निघाल्यापासून चप्पल त्यांनी घेतलीच नाही. विदाऊट चपलीनी सर्व तो जे तीर्थ जे आहे ठरलेले ते करणार आहे. इकडनं तर हा धबधब्याचा व्ह्यू तर अजूनच खूप सुंदर दिसतोय.